नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मी आता आहे ना Conocarpus लावतोय. तर Conocarpus हे असं झाड आहे, पालवा खूप असतो त्याला, जमिनीत लावलं तर उंच पण होतो, सावलीचं झाड आहे मेनली म्हणजे. हे बघा, हे हे आहे कोनोकार्पसचं झाड. Conocarpus झाड खूप उंच होतं, दहा पंधरा फुटाच्या वरती जातं ते. आणि समजा ते आपल्याला पॉटमध्ये लावायचं असेल तर लावू शकतो आपण. त्याची कटिंग केल्या होते तीन चार फुटावर पण मेंटेन करता येतं आणि खूप बुशी प्लांट होतो. तर मी हे दहा Conocarpus लावतोय. हे अशा बॅग भरून घेतलाय फोर्टीन इंचेसचा आणि अशा सेंटरमध्ये मी ते लावणार आहे. तर आमच्या घरी घरी जो रस्त्याचं काम चालू आहे त्या रस्त्याच्या साईडने मला हे सगळे झाडं बॅगमध्ये भरून ठेवायचे, जेणेकरून यांची हाईट जास्त होणार नाही आणि हे चार पाच फुटापर्यंतच मेंटेन होतील. अशी एक बाड तयार होईल यांची. हे बघा, हे असं कोनोकार्पसचं झाड आहे, खूप बुशी झाड असतं हे. आणि मेन म्हणजे हे कमी पाण्यातही येऊ शकतं हे, आणि मुरमट मातीत पण येतं, काळी मातीमध्ये पण चांगला ग्रोथ होतो Conocarpus. तर मी हे सगळे आता दहा झाडं लावणार आहेत. तर बॅगी पूर्ण मी भरून घेतलं आहे टॉपपर्यंत. हे छोटं झाड आहे त्याच्यामुळे फक्त असं थोडंसं उकरून घ्यायचं अर्धा फूट आणि ही बॅग काढून त्याच्यामध्ये लावून द्यायचं. तर हे सगळे दहा झाडं मी कोनोकार्पसचे आता लावणार आहेत. हे बघा मित्रांनो, आता मी जे कोनोकार्पसचं झाड होतं ते हे पॉलिथिन बॅगमधून बाहेर काढलेलं आहे सगळे दहा झाडं, आणि असे आता ह्या नवीन बॅगमध्ये लावणार आहेत. तर याचं काय करायचं आता, हे जे थोडीशी माती अशी खाली उकरून घ्यायची आणि हे जे असतं ह्या थोड्याशा रूट्स असं ढिल्ला करून घ्यायचा, जास्त नाही, रूट्स तुटले नाही पाहिजे. आणि एकदम असं सेंटरमध्ये, हे बघा, असं सेंटरमध्ये हे कोनोकार्पसचं झाड असं लावून द्यायचं, जेणेकरून नंतर पण हे स्ट्रेट राहील. झालं. असेच आता मी हे दहा झाडं पण लावणार आहे. एकदम असं ॲक्युरेट सेंटरमध्ये हे लावलं गेलं पाहिजे, जेणेकरून नंतर हे झाड स्ट्रेट वरती वाढेल. तर काही दिवसांनी वरती याला ब्रांचेस फुटतील आणि मी याला असं प्रुनिंग करून घेईल, म्हणजे हे बुशी झाड तयार होईल. रस्त्याच्या साईडनं हे झाडं ठेवायला खूप सुंदर दिसतं आणि कायम बारा महिने हिरवे असतात. नमस्कार मित्रांनो, तर हे बघा, आपण हे कोनोकार्पसचे झाड आता मोठ्या बॅगमध्ये लावले, बारा इंच बॅगमध्ये. तर तिकडे मागे लावले होते. तर आता मी नर्सरीमध्ये पुढे घेऊन येतोय. तर ते पुढे कसं आणतो, या गाड्यामध्ये ठेवून आणतो. हे बघा, हा आपला नर्सरीमधला गाडा राहतो, याच्यामध्ये जे मोठे झाडं असतात त्याच्यामध्ये ठेवून आणतो. तर ही एक बॅग कमीत कमी पंचवीस किलोची आहे, म्हणजे दीडशे किलो वजन आता हे आहे. तर हा गाडा आपण यूज करतो नर्सरीमध्ये झाडं ट्रान्सपोर्ट करण्यासाठी, मागे पुढे इकडून तिकडे नेण्यासाठी हे गाडा यूज करतो आपण. मी हे झाडं आता Conocarpus लावले मोठ्या बॅगमध्ये, पुढे आणले, तर याला आता पाणी देऊ आपण. नमस्कार मित्रांनो, तर आपण जे सकाळी कोनोकार्पसची झाडं लावले होते त्याला पाणी देतोय. बघा मोठं चालू आहे आणि हा शावरनी पाणी चालू आहे आपलं. तर कोणतं पण झाड झाड आपण कुंडीत किंवा बॅगेमध्ये जे नवीन झाड लावतो तर फर्स्ट टाइम त्याला पाणी देताना फुल पाणी द्यायचं. हे बघा, मी याला पूर्ण फुल पाणी देतो आता. तर असं पूर्ण भरोस्तर त्याला पाणी देऊन टाकायचं. काय होतं, जे आपण नवीन माती वापरली राहते ना ती नरम राहते, तर पाणी सगळे त्याच्यामधून ड्रेन होऊन जातं. तर त्यासाठी आपण पूर्ण पाणी देऊन टाकतो फुल भरून. हे बघा, आता इथं पाणी दिलं होतं आपण आणि पूर्ण ते ड्रेन पण झालं. तर असंच आहे, प्रत्येक झाडांना पाणी देणार आहेत मी आता. हे बघा, पूर्ण भरलं तर लगेच ते पूर्ण ड्रेन होऊन जाईल. ते माती जे असते ते पूर्ण पाणी सो शोषून घेते. हे बघा, आता उद्या एकदम फ्रेश होऊन जातील झाडं. हे बघा, मी दुसऱ्यांदा पाणी भरलं होतं, परत ड्रेन झालं. आता मी थर्ड टाइम भरून ठेवतोय, म्हणजे पूर्ण माती याची ओली होऊन जाईल. बघा, इकडचं कसं ड्रेन होतं बघा. तर असं पूर्ण पाणी देऊन टाकायचं आहे झाडांना जे आपण नवीन लावतो ते. खालचे जे बॉटमला होल असतं त्याच्यातून पूर्ण पाणी निघलं पाहिजे. हे बघा मित्रांनो, आपण आत्ताच पाणी दिलं होतं आणि पूर्ण पाणी आता ह्या बॅगमधून ड्रेन झालेलं आहे. आणि एक अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे, जे आपण इथपर्यंत जे सॉईल भरली होती ती सगळी सॉईल पाणी दिल्यानंतर खाली बसून गेलेली आहे. मग आपल्याला याच्यामध्ये अजून सॉईल भरावं लागेल. तर मग लक्षात राहा लक्षात राहून द्या का जेव्हा पण आपण नवीन प्लांट्स लावतो झाड, तर सॉईल थोडीशी एक्स्ट्रा राहून द्यायची आपल्यासोबत, कारण हे असं पाणी दिल्यानंतर सगळी सॉईल अशी खाली सेटल डाऊन होते. तर नवीन अजून त्याच्यामध्ये सॉईल टाकावं लागेल, जेणेकरून ते हे ज्या रूट्स उघड्या पडल्या आहेत ह्या पण अशा भरून जातील अजून एक्स्ट्रा सॉईल टाकल्यानंतर.